हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता ठेवला आहे चहा आणि सकाळचं जेवण झालं आणि सकाळी आज मी चहाच पिले नव्हते. मग एखाद्या दिवशी चहा नाही पिलं की मग असं आठवण होती चहाची. त्यामुळं आता 10 10:30 होत आलेत आणि माझ्यासाठी चहा ठेवला आहे. आणि माझ्यासाठी ठेवला होता म्हणजे मम्मीला पण म्हणलं चल पिते का चहा, आणि मी ठेवला की मग मम्मीला पण पाजत असते, थोडासा करत असते दोघींना पण. तसं मम्मी जास्त दुधाचा चहा पित नाही, पप्पा आणि मम्मी दोघं पण कोराच चहा पितात. पण बिस्किट पण होतं, म्हटलं चल दोघी बिस्किट खाऊया, त्यामुळे दोघींसाठी ठेवला चहा. एक कप जास्त झाला होता, एका कपाला ठेवलं साईडला आणि दूध पण गरम करून ठेवलं होतं, थंड झाले. आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवते. तर सगळ्यात पहिलं फ्रीजमध्ये जागा आहे का ते बघावे लागेल. तर इथं बघू शकता सगळं सामान आहे. तर इथं आंबे आणलेत. घरात आमचे आंबे खूप जास्त आवडतात, त्यामुळे पप्पा आणतात आंबे. आमरस असतो किंवा डायरेक्ट पण आंबे खायचे. तर हे आंबे आतल्या कप्प्यात ठेवले, जाळीला साईडला ठेवलं आणि दूध ठेवण्यासाठी मी जागा केली फ्रीजमध्ये. दूध कसं गरमी खूप जास्त आहे, त्यामुळं बाहेर दूध ठेवलं की खराब होतं, त्यामुळं गरम करायचं, थंड झालं की मग फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि मग संध्याकाळच्या वेळेस पण चहा ज्या वेळेस करतो तेव्हा मग गरम करून ठेवायचं. चहाला तोपर्यंत उकळी आली, गॅस करूया बंद. आणि आता दोघींसाठी चहा पेल्यामध्ये सगळा ओतते आणि दोघींना आता प्लेटमध्ये घेऊन जायचा आणि मस्त असं चहा आणि गुड्डे बिस्किट खायचं. आणि आमचा चहा चालू होता तोपर्यंत संचित चाललं होतं. संचित आणि पप्पा चाललेत उसाचा रस आणायला. अगोदर सांगितलं पण नाही की उसाचा रस आणतोय वगैरे काय, असं चहा ठेवल्यानंतर म्हणायला लागलेत उसाचा रस घेऊन येतो मी. त्यामुळे आता चहा केलाय म्हणल्यावर तर संपवावं लागेल आणि उसाचा रस आणला की ते पण प्यायचा. आणेपर्यंत वेळ लागतोय, आता जाणार आहेत आणि नंतर जाऊन मग घेऊन वगैरे येईपर्यंत अर्धा पाऊण तास तर सहजच जातो. तर आता बिस्किट आहे तर इथं वरती जाळीमध्ये ते असतात. तर गुड्डे बिस्किट मला आणि मम्मीला दोघींना घेतले. संचित काय खात नाही, संचितचं मूडवरचं काम असतं, खाल्लं तर खातो नाही तर नाही. तर त्याला विचारलं खातोयस का, तर नको म्हणला, मी चाललो आहे बाबांबरोबर. त्यामुळे तो उसाचा रस. चला तर तुम्ही सगळेजण या आता चहा बिस्किट खायला. आणि इथं बघू शकता तुम्ही पप्पा आणि संचित चाललेत आता उसाचा रस आणायला. आणि संचित तर जाऊन गाडी बसलाय. आता घरूनच बॉटल नेली होती, त्यामुळे आता बॉटलमध्ये जाऊन मस्त असा उसाचा रस आणायचा. तर घेऊन आलेत आता आणि आणायला जवळपास एक पाऊण तास तर लागला होता. संचित आणि मम्मी येऊन बसलेत. बर्फ पण आणला होता, माझ्यासाठी ग्लास आणला. आणि उसाचा रस कसं थंडगार बर्फ वगैरे असेल तरच प्यायला छान लागतो, त्यामुळे मस्त असा उसाचा रस तुम्ही सगळेजण पण या प्यायला. दुपारच्या टायमिंगला छान वाटतं उसाचा रस, आईस्क्रीम वगैरे काय खायला असं थंडगार. गरमी अजून खूप जास्त आहे, गरमी अजून काही कमी झाली नाही. आता हळूहळू जूनमध्ये वारा पाऊस चालू झाला की मग हळूहळू गरमी कमी होईल. आणि गावचं कसं सोलापूर जिल्ह्यामध्ये तर जास्तच गरमी असते. चला तर तुम्ही सगळेजण या मस्त असा थंडगार उसाचा रस पिण्यासाठी.
आणि आम्हा तिघांना आणला होता. संचित तसा पिला होता तिथं, पण थोडासा घरी आल्यावर पण पिला. आणि लहान मुलांचं कसं एकमेकांच्या नादाने बघून आपलं खात असतात. तर उसाचा रस पिऊन घेतलं. नंतर आम्ही गेलो होतो जरा बाहेर संचितसाठी असं ड्रॉइंग बुक आणलं होतं आणि कलरिंग करत बसला होता तो. ड्रॉइंग बुक पण आणलं होतं आणि असं पण आणलं होतं. तर हे संचितला डोरेमॉन कार्टून खूप आवडतं, त्यामुळे ह्याच्यात सगळे डोरेमॉनमध्ये जे काय आहेत सगळे, म्हणजे जे काय आहेत म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, सुजुका आहे, नंतर जियान, असं काय काय आहेत डोरेमॉनमध्ये. संचित बघत असतो, त्यामुळे मी पण आम्ही दोघं मन लावून बघत असतो कार्टून. संचित इकडे आल्यापासून पण बघतोय कार्टून. डोरेमॉनचं कार्टून आम्ही आलतो तेव्हा चॅनल होतं, पण आता काय झालं चॅनलच दिसत नाही ते, नाहीतर बाकी आता दुसरे कार्टूनचे चॅनल आहेत ते बघत बसतोय. संध्याकाळचा स्वयंपाकाची तयारी चालली आहे मम्मीची. भाकरी बनवून घेते. भाकरीमध्ये ज्वारीच्या भाकरी बनवते. नाहीतर मला एक दोन कमेंट आले होते की तुम्ही मकेच्याच भाकरी खाता काय, तर असं नाही, ज्वारीच्या भाकरी असतात. म्हणजे माझ्या सासरी मकेच्याच भाकरी खातात, कारण ज्वारी म्हणजे असं म्हणजे शुगरवाल्यांनी ज्वारी खाऊ नये असं म्हणतात. त्यामुळे त्यांना म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांना शुगर आहे, त्यामुळे ते ज्वारी खात नाहीत. मकेच्या किंवा बाजरीच्या भाकरी असतात, त्यातल्या त्यात जास्त करून मकाच असते. तसं इकडं म्हणलं तर आमच्यात असं चिकन मटन असं स्पेशल काहीतरी असेल तर मकेच्या भाकरी कधी तर असते, जास्त नसते मकेची भाकरी, नाहीतर आम्ही ज्वारीच खातो. तर मम्मीची भाकरी झालेत बनवून. आता बनवते बटाटा आणि मटकीची डाळ मिक्स बनवते. तर असं पण छान लागतं, कधी कधी मम्मी बनवत असते बटाटा मटकीची डाळ. थोडंसंच बनवतले. आता सगळं स्वयंपाक वगैरे झाला की कट्टा वगैरे सगळं आता पुसून घ्यायचा. हौद धुवायचा होता, हौदाचं पाणी आहे तर काढायला ठेवलं होतं मम्मीनी, आणि माझा भाऊ तो हौद धुवून घेईल. भांडी पडले थोडीफार. तर इथं बटाटा धुतला होता, बटाटा धुण्यासाठी घेतलं होतं, ते काय जास्त घाण झालं नव्हतं म्हणून मी त्याला फक्त धुवून ठेवते. आता मला कमेंट पण आले होते, तू काही काम करत नाही का? मी कमेंट वाचते पण रिप्लाय द्यायलाच मला खरं वेळ मिळत नाही, त्यामुळे मी रिप्लायच काही दिलाच नाही. वेळ असतो पण काही असं बोलत वगैरे गप्पा मारत बसतो, त्यामुळे ते रिप्लाय दिलंच होत नाही माझ्याच्यानं. तर मी खरं सांगायचं झालं तर काम नाही करत काय, मग तर मग मी करेल ते व्हिडिओ काढत असते, त्यामुळे मी जास्त व्हिडिओमध्ये पण इकडं आल्यापासून दिसत नाही. मला कसं मी स्वतः काम करत असेल तर दाखवायला आवडतं, म्हणजे असं मी स्वतः, नाही तर मी काही काम करते आणि उगाच स्वतः मम्मीने हे केलं ते केलं असं बोलायला मला नाही आवडत. त्यामुळे मी मम्मी जे काही कामं करते तेच दाखवते. आता मम्मीमध्ये 2-3 दिवस मुंबईला गेलते तेव्हा मी केलं सगळं, पण मम्मी आल्यापासून नाही काय करत. म्हणजे चपात्या केल्या तर मी शेकत वगैरे असते, बाकीचं मम्मीच करते सगळं 2 टाईम. तर असं आहे. आता स्वयंपाक वगैरे झाला, भांडी घासून घ्यायला लागले, कट्टा पण थोडासा पुसून घ्यायचा. हौदातलं पाणी काढायला लावलं होतं. हौद खूप मोठा आहे आणि त्याला मग महिन्या दीड महिन्यातून आम्ही एकदा धुवत असतो. मग मी काय धुत नाही, भाऊच धुत होतो. आणि मग त्याला आता बोलवलं, तो गेला होता बाहेर फिरायला, मग त्याला बोलवले. आता तो आला की मग तो हौद वगैरे सगळा स्वच्छ करून घेईल. आणि तो त्याला व्हिडिओ काढलेला जास्त आवडत नाही, त्यामुळे मी ते काही काम करताना व्हिडिओ काढत नाही. मग हौदातलं असं पाणी लावलं होतं. ऊन आहे अजून बाहेर, बघू शकता तुम्ही. जवळपास संध्याकाळच्या 5:30 5:45 होत आलेत, पण ऊन अजून भरपूर होतं. आणि इथं झाडांना पाणी लावलं आहे.
आणि संध्याकाळचं पाणी देतोच तसं पण आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कसं झाडांना पाणी द्यावं लागतं, नाहीतर मग झाडं लगेच सुकतेत. इथे एक मोठं म्हणजे असं अगोदर खूप मोठं आमचं नारळाचं झाड होतं, पण ते थोडंसं हेच झालं म्हणून तोडून काढलं. आता तिथंच दुसरं छोटं लावलं आहे, आता ते मोठं होत आले. नंतर 3 आंब्यांची झाडं आहेत आणि एक चिक्कूचं छोटंसं आहे आणि बाकीचं शोचं पण काय लावलेत मम्मीनी. तर ह्यांना सगळ्यांना आता पाणी दिलं आता ह्या सगळ्या झाडांना. तर हे सगळं पाणी द्यायचं म्हटलं तर जवळपास एक तास तर लागतो हे सगळं नीट व्यवस्थित पाणी द्यायचं म्हटलं की. मम्मी आणि संचित तिथं बसलेत. तर मला कमेंट पण आली होती, आजचीच कमेंट आहे आणि मम्मीची केस खूप कमी झालेत म्हणून. तर तुम्ही माझी पहिल्यापासून व्हिडिओ बघता ते मला माहिती आहे. आणि तर हा मम्मीचे केस कमी झालेत, गळायला लागलेत खूप जास्त आणि काही जरी केलं तर काही कमीच होत नाही. दवाखान्यात पण खूप दाखवलेत. आता एक दिले त्यांनी डॉक्टरांनी औषध, तर ते चालू आहे सध्या. केस कशाने गळायला लागलेत काय माहिती, गळून गळून खूपच कमी झालेत. अगोदर लाँग होते. मी काय केलं, मी आल्यावर मी सगळेच कट करून छोटासाच कटच करून ठेवला तिचा. अगोदर काय होतं, पातळ पण होते आणि उगाच लांब असे दिसत होते, त्यामुळे मी सगळेच कट करून टाकले आणि छोटंसं आपलं ठेवलं आहे. आणि दवाखान्यात पण दाखवलं होतं डॉक्टरांना, 2-3 वेळा दाखवलं, औषध पण दिलं होतं, तेल दिलं होतं, पण त्याचं काय अजून नाही. आता एक दिले बॉटल, तर ते बॉटल म्हणले 2 बॉटलचा कोर्स करा, कमी होईल. आता बघू काय होते. तर भावाने हौद आहे तर धुवून घेतला आणि आता बोर चालू केली होती. तर वरती पाणी लावलं की हौदामध्ये थोडं कमी पाणी असतं. आता इथं प्यायचं पाणी वगैरे भरायचं असेल तर पिण्यासाठी आम्ही बोरचं पाणी नाही वापरत, पण स्वयंपाकासाठी असतं, तर स्वयंपाकासाठी आता पाणी भरायचं आहे आणि पिण्यासाठी जारचंच पाणी असतं. तर मम्मी आता हंडा घेऊन आले होते, त्याला धुतला मी आणि आता भरून मम्मीजवळ द्यायचा. आणि स्वयंपाकाला जास्त पाणी नाही लागत, एक 2 हंडे झाले तर बास होतात. तर इथं संचित बसला होता जिन्यावर, मम्मी बसले होते आणि हौदामध्ये पाणी लावलं होतं. संध्याकाळ होत आले, आता ऊन वगैरे सगळं कमी झाले. आणि इथं बघू शकता वरती पाणी लावलं की एवढं कमी असतं. आता मी वरती भरत आले, म्हणजे भरले, त्यामुळे आता मी फुल करते. तर इथं कॉक आहे, तो थोडासा तिरका केला की वरती सगळं थोडं आणि हौदामध्ये थोडं पडतं आणि सरळ केला की मग पूर्ण हौदामध्ये पाणी पडतं. तर इथं आहे आमचं एवढं प्रेशरचं बोरचं पाणी. तर आता हे काय पूर्ण आम्ही भरत नाही, कारण थोडंसं रिकामंच ठेवायचं, उद्या भरायचं. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.